आई, तुला एक आनंदाची बातमी द्यायची आहे.
कोणती?
माझी मुख्यमंत्री योजना दूत म्हणून निवड झाली आहे.
मुख्यमंत्री योजना दूत? ते काय असतं?
अगं, मुख्यमंत्री योजना दूत म्हणजे योजनांचा प्रचार करणारा व्यक्ती. शासनाच्या योजनांचा प्रचार करण्यासाठी व त्याचा नागरिकांना लाभ पोहोचवण्यासाठी शासनाकडून योजना दूत नेमण्यात येत आहेत. त्यासाठी मी सुद्धा अर्ज केला होता, त्यात माझी निवड झाली आहे.
अरे पण तुझा अभ्यास सुरू आहे ना, या कामातून तुला वेळ कसा मिळेल?
अगं आई, या कामाचा कालावधी फक्त 6 महिने असणार आहे आणि यातून दर महिन्याला 10,000 रुपये मानधन देखील दिले जाणार आहे. घर चालवण्यासाठी तुम्ही किती कष्ट करता, यामुळे मला घर खर्चात थोडा हातभार लावता येईल.
बाई ग, माझा मुलगा कधी एवढा हुशार झाला? कधी तू अर्ज केलास आणि तुझी निवड पण झाली?
हो ना. अगं, सुमारे 50,000 योजना दूत नेमण्यात येणार आहेत, जेणेकरून सर्व नागरिकांना सरकारी योजनांची योग्य माहिती मिळू शकेल.
फार बरं केलं मुख्यमंत्री साहेबांनी. ते नव्या नव्या योजना काढून जनतेला मदत पण करत आहेत आणि तुझ्यासारख्या तरुणांसाठी असं काम पण देत आहेत. खूप मदत झाली त्यांची.
हो आई, खरंच मुख्यमंत्री eknath shinde साहेबांमुळे मला खूप नव्या गोष्टी शिकता येतील, बाहेरचं जग बघायची संधी मिळेल. मी नक्कीच या संधीचा फायदा घेणार आणि नागरिकांना सर्व योजनांची माहिती देणार.